हा <laughs> सुरुवात झाली वाटतं. कसली कुर्ली लागली बघा, पूर्ण भरलेली आहे कुर्ली, मस्त वाटते आणि मोठी आहे, पण भरलाय भरपूर.
मस्तच. आई वाटत मोठा मोठा.
हे काय चांगले साईज म्हणजे कुर्ल्या वगैरे तुम्ही बघितलं ना, म्हणजे मोठ्या मोठ्या कुर्ल्या आहेत आणि भरलेल्या कुर्ल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, जय भवानी आणि जय शिवराय. तर पुन्हा एकदा आम्ही पेण रायगडकर आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आता भरपूर दिवस झाले म्हणजे आपला जो आपण आवडता व्हिडिओ ज्याला बोलतो तो म्हणजे चिंबोऱ्यांचा. चिंबोरी पकडण्याचा आज आम्ही निघालेलो आहोत आमच्या जवळच्याच उघडीवरती. तुम्हाला उघड वगैरे मी नंतर दाखवतो. तर इथे आल्याना वगैरे खाना बांधायचा बाकीचा आहे आमचा, ही तयारीत लागलेली आहे यांची. आजचा दिवस आहे एकादशी झाल्यानंतर म्हणजे तेरशी, आणि तेरशीची अशी समा म्हटली जाते की खूप भारी एक समा असते. काही ठिकाणी आम्ही मगाशी गेलो होतो, जायचं होतं दुसऱ्या ठिकाणी, पण तिथे थोडंसं फिसकटलं, म्हणजे आमच्या अगोदर तिथे कोणतरी पोहोचला होता. बोलायला गेलं तर थोडासा आम्हाला वेळ लागला, पण काही हरकत नाही. आमच्या जवळपासच्या उघडीवर सुद्धा म्हणजे तिथे चिंबोरी लागतातच. आज माझ्यासोबत चिंबोरी पकडायला माझा पार्टनर प्रतीक तर तुम्हाला माहिती आहे, त्याचप्रमाणे ज्याला लक्की म्हणजे म्हटलं जातं असा संदेश उर्फ भुऱ्या त्याला प्रेमाने म्हटलं जातं. तर ठीक आहे, तिघजण भरपूर काय आम्ही मेहनत करणार ही चिंबोरी वगैरे पकडण्यासाठी. आणि आमची ही जवळपासची म्हणजे हा एरिया काय आहे आणि आमची चिंबोरी पकडण्याची पद्धत काय ती नंतरच आपण बघूया. ठीक आहे, ओके, तर चला जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही लांबूनच म्हणजे हा एरिया बघू शकताय आमच्या उघडीवरचा. तर ज्या ठिकाणी आम्ही मगाशी बसलो होतो तर इथे आल्या वगैरे आमचं खाना वगैरे बांधण्याचं काम चालूच आहे. त्याचप्रकारे आज खाना वगैरे काय आहे ना ते आपण वरवरून नॉर्मली बघूया. म्हणजे बॉलराची कातडे होती आणि कोंबडीच्या मुंड्या वगैरे आपल्याला दिसतात आणि मुशा आहेत. तर ठीक आहे, 4-5 आले आम्ही म्हणजे बांधून घेतलेल्या खाना वगैरे. प्रत्येकाने संदेश पुढे गेलेले म्हणजे आल्या टाकण्यासाठी. या जागेवरचा जर तुम्ही विचार केला तर एवढी काही ती रिक्स नाही आहे, चांगली साफसुथरी म्हणजे जागा आहे या उघडीवरती आमच्या. त्याला पालखरची खाडीची ही उघड आहे बघा. या ठिकाणी मित्रांनो 3 आल्या म्हणजे वरून बसणार आहेत आणि या साईडला 3. बाकी म्हणजे आपली जी नदी आहे त्या नदीला ही चली लागलेली आहे, त्या मुखापासून आपल्याला इथपर्यंत आल्या नाही नाही करून तरी 10-12 आल्या इथे राहतीलच. आणि त्याचप्रमाणे थोड्याशा आल्या राहतील ते आपण टाकणार आहोत ते म्हणजे आपल्या खाडीच्या दिशेला. या साईडला पूर्ण म्हणजे दगडात एरिया आहे, या साईडला म्हणजे 4-5 आल्या राहतील, पण सध्या काय पाणी भरलेलं नाही आहे. पण ठीक आहे, इतर दिवसांप्रमाणे आज काय एवढी आम्हाला रिस्क काय घ्यायला लागणार नाही, कारण एवढा मोठा इथे बाराचा परिसर नाही आहे. तर पुढे आल्या टाकता येईल आपण बघू. तरी 10-12 आल्या मी घेऊन आलेलोच आहे, पण इथे टाकण्यासाठी कसं इथे दगड वगैरे आहेत, म्हणजे आल्या टाकल्या टाकताना आपण व्यवस्थित टाकू शकतोय, पण उचलता वेळी म्हणजे कुठे अडकली तर पलटी मारून त्याला कसं आहे म्हणजे चिंबोरा जाता का म्हणे, म्हणजे ज्या आलीला म्हणजे जास्त करून झोल आहे ना ती आली घेतलेली आहे, म्हणजे जरी पलटी मारली तरी तो साईडच्या बाजूला म्हणजे चिंबोरा अडकून राहतो. याचा म्हणजे विचार केलाय. पाण्याला पूर्णपणे निवली बघू शकताय. आता 7-8 दिवस झाले म्हणजे काय पाऊसच पडत नाही पाहिजे तसा.
पोहण्यासारखं म्हणजे मस्त आहे एकदम गुरवणी. हा झाला आपला मुख. मुखानंतर ही आपली दुसरी आली टाकून घेतोय. टोटली अशा नाही नाही करून तरी 17 आले आम्ही आणलेले आहेत. ह्या आहेत 10, म्हणजे आपण उगरीवरती 5च आल्या टाकल्या. 10 7 बरोबर, ह्या 10 आहेत आणि त्या तिथे आपण 5च टाकल्या, 5 टाकल्या.
हो.
ठीक आहे. तर पुन्हा एकदा पुढे आलो आल्या टाकत टाकत. तर ही जागा अशी आहे ना, इथे मानला सुद्धा आहे. या जागेवरचं असं काय खालच्या बाजूला म्हणजे चांगल्या प्रकारे म्हणजे खरप वगैरे आहे, तर चिंबोरा लागला ना तर मोठा लागतो. आजचा दिवस आपण बघूया मोठा लागतोय काय छोटा लागतोय. ठीक आहे, शेवटी काय ते आपल्यावर नाही आहे, आपण प्रयत्न तर करू. दर्यात मासा आणि घरात भरोसा ठेवून नाही जमत, असू द्या. तर मित्रांनो आपण आत्तापर्यंत 13-14 म्हणजे आल्या टाकल्यात आणि अजून एक बेस्ट अशी आमची जागा आहे. ही बेस्ट अशी जागा का, कारण मित्रांनो आपला एक वर्ष अगोदरचा एक व्हिडिओ आहे. आमचा मित्र आला होता मुंबईवरून, तो आमचा पालघर गावातीलच आहे, त्याचं नाव आहे म्हणजे राजन. त्यावेळी तो आम्हाला लक्की एवढा ठरला होता ना मित्रांनो. या अशाच जागेवरती इथून 2-3 ढेंगे लागले होते. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय. आज पुन्हा एकदा त्याच जागेवरती मी आली टाकतोय. आजचा आमचं नशीब आहे म्हणजे बुऱ्याचं नशीब कसे आहे, तो लक्की आहे की नाही आज आम्हाला समजणार आहे. तर ठीक आहे, दर्गा मात्र भारी आहे आणि याला डगरी वगैरे रचल्या जातात. हे बुऱ्या जवळ ये, फक्त खालून बघून ये, नाही तर तूच कोसला जात. थोडीशी रिक्स वगैरे आहे, दगडी वगैरे हलतात ना, मग कॅमेरा वगैरे हातात असला तर त्याला भीती आहे ज्याच्या हातात मोबाईल आहे त्याच्या. ठीक आहे, पुढे बघू अजूनही किती टाकायला लागेल. ओके, तर मित्रांनो जस्ट आताच म्हणजे आपल्या संपूर्ण आल्या टाकून झालेल्या आहेत आणि आता थोडाफार म्हणजे आपल्याला वेट करावा लागेल. वेट म्हणजे किती, तर 15 किंवा 20 मिनटं. या 20 मिनिटांनंतर आपण बघूया आपल्याला चिंबोरी प्रत्येक उचलणी मागे किती लागतात ती. चला तर पुन्हा एकदा 15 मिनटं वेट करून झाल्यानंतर चाललोय म्हणजे पहिलीच उचलणी. आता बघूया या आपल्या पहिल्याच उचलणी मागे आपल्याला किती चिंबोरी लागतात ते आणि कोण लक्की ठरतोय, कोण पहिला चिंबोरा काढतोय, प्रतीक काढतोय की संदेश काढतोय. चला पुढेच बघू. दिखाओ कुछ फॉर्म दिखाओ. हा सुरुवात झाली वाटतं मित्रांनो.
कुर्ली बघ, कुर्ली कसली आहे बघ,
स्टार्टिंग मध्ये आपण मुखावरती आल्या टाकल्या होत्या, तर एक आली तुम्ही बघू शकताय. प्रतीक मागाशी गेला आणायला आणि या साईडला पाणी वगैरे भरपूर भरलेलं आहे. आणि पहिलीच प्रतीकनीच बोनी केली बघा. कुर्ली बघा कसली वाटतंय वरूनच आपल्याला बघायला.
पूर्ण लाल आहे बघ कसली.
तुम्हाला असं वाटत असेल की पोकळ वगैरे असं काही नाही, ते बॅक साईड कुर्ली बघा कसली मोठी लागली. पहिलीच कुर्ली, पहिलीच आपल्याला बोनी झाली. चावल
दर बुऱ्या दाखवतो.
चौतालले ती जास्त.
ओढून घ्यायचा.
तीनच बाकी.
कोली हाय तो.
कोण कोणी आहे?
सोडणार नाही ती.
ती पहिला पवन दाब, पवन दाब तिकडचे, पवन दाब हे.
पण भरले बाकी खतरनाक. जर चल टाक पिशवीत,
हा.
टाक चल टाक.
सोडणार नाही ती.
त्या पिशवी टाकल्याशिवाय ती सोडायची नाही. आणि अशी तारा हो.
बस
आला आले आले. मस्त आहे कुर्ली आहे बघ, भरलंय.
कुर्लीच आहे ना?
वाव.
कडक मस्तच.
कसली कुर्ली लागली बघा. मग अशी कुर्ली लागली, त्याच्यानंतर आपला मिडलपेक्षा जास्त मोठा आहे आणि कुर्ली आहे, पिवल्या गौरवाली आहे आणि भरलेली आहे.
हे पडेल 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 पडेल.
चला म्हणजे सुरुवात बऱ्यापैकी आहे. मित्रांनो काय होतंय, त्या साईडला वाहनी वगैरे भरपूर पडलेले आहे, तर आल्या का आपल्या स्टेबल राहत नाही, तर त्यात आम्ही आल्या काढू आणि आमच्या खाडीच्या दिशेला काढू, ज्या साईडला म्हणजे वाहनी वगैरे कमी आहे, कारण इथे टाकून काय उपयोग नाही आपला होणार.
ही एक आली इथे ठेव फक्त,
हे ठेवू दे,
हा.
बाकीच्या काढू आपण तिकडच्या, कारण आल्यांचे आपले येल लागले सर्व.
असू दे, बाकी काढू. पाणी, कारण उधाण पण पाणी जास्त वाढलेलं आहे, असू दे.
चला पुढे.
बघू इकडे मित्र हे करूया. हा कुर्ली बघ, कसली कुर्ली आहे बघ, हे बघ
मस्त आले, मस्त कुर्ले आले, मस्त आले कुर्ले.
कडक रे, पकड धरता अशी एक नंबर भरले.
सॉलिड मित्रांनो, ही भरलेली आहे.
ए राजा
एक हा चावली
चावल चावल
राजा,
असती.
मस्ती.
कसली मित्रांनो कुर्ली आहे बघा, एक नंबर खड्यांची कुर्ली आहे.
हिला पूर्ण लाल कडा असेल आतमध्ये,
भीती वाटते ती पूर्ण क्रॉस झाले. मस्त आहे, म्हणजे लागतंय ना याला महत्व आहे. सोड रे बाबा,
नाही सोडणार सुद्धा तशी. टिचकी मारा, अशी टिचकी मारायची तिच्या आंगड्यावर, मग ते सोडतं ते.
पवन दाब, पवन घे.
जर नाही सोडला तर मग पूर्ण सोडायचा चिंबोरा.
एक तर पवानी दाबायची.
चला पूर्ण जमिनीवर सोडला.
त्याला सोडत बघा, सोडला.
आता पवानी गुंतली. पण भरलेली जर कुर्ली वगैरे असेल तर त्याचा सहजासहजी डंक मारून तिला देऊ नका, कारण कुर्ली तापट असते आणि तिच्या जे आपले आंगरे असतात ना टोकदार असतात, म्हणून डायरेक्ट चिरफाड करतात.
जाम बेकार चावतं ते.
हे बघा पूर्ण भरलेली आहे कुर्ली, मस्त वाटते आणि मोठी आहे. जी मगाशी लागली होती त्यानंतर आता बॅक टू बॅक आपल्याला दोन चिंबोर लागली. आता प्रत्येकला राहवत नसेल असं मला वाटतंय.
कादव
चला आमच्या भुऱ्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते ना, बस झाला.
नाही, मस्त लागली पण.
बस बस
चला
आता मस्त
बस.
चला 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 पुढे.
वाटतात बघा.
सुबा इबे एक लागली.
बघ कशी लागली, बघ जा.
सुबा
ढेंग्या ढेंग्या ढेंग्या
डेंगे रे,
हे काय आलं ना भुऱ्या पण माहीर आहे.
ढेंग्या, चल
हा भुऱ्याची जरा मुवमेंट घे चेहऱ्याची, या ना सांग
घ्या.
बघ बघ, हसते
काहीतरी लकी आहे
एक नंबर लकी आता
हसते हसते.
भुऱ्या.
बघू.
नाही, मस्त लागला बुऱ्याला.
मस्त आहे. हे दे पिशवी धर, मी ठेव टाकतोय. बुऱ्याचा पण आज लक आहे असं म्हणायला काय हरकत नाही. तिकडं काय आमचं नशीब नाही चांगलं, पण ठीक आहे. या साईडला आम्ही 2-3 आल्या टाकल्या होत्या, पण खाडीमध्ये 3 आल्यांमध्ये आम्हाला 3 चिमूर लागली लगातार. एक पण आली अशी फेल नाही केली. याच्यानंतर आम्ही त्या बहुतेक आल्या टाकणार असं मला वाटतंय. चला अजून पुढं आपल्याला एक आली आहे, त्याच्यामध्ये लागतंय की नाही.
आपल्याला तिकडे पण लागले असते, पण जास्त वाहनी पडले ना तिकडे.
पाणी आहे तिकडं, पण असू दे.
ठीक आहे, चला पुढे एक आहे ना आली.
हे उचलतो बुऱ्याला उचलू दे, बुऱ्याचीच नावाची आहे ती. धमाला झाला रे तिथे. मध्ये खाली गेली बुऱ्या पुरा. किती सांगू मी सांगू बिंदास उचल, तिथे पलटी मारली तरी काय चिंबोर जाणार नाही आहे वाटतं. हा मिडल आहे, ठीक आहे.
नाही, मिडलच आहे. मला वाटतं मोठा वाटला काय.
ढेंगेच आहे वाटतं. तुझ्या खाडीमध्ये आज मला वाटते फॉर्म आहे.
माझ्या नशिबात ढेंगेच आहे.
खाडीमध्ये एवढी लागत नाही कधी. आज विचार मला करायची गोष्ट.
माझ्या नशिबात ढेंगे वाटत.
खाडी कशी काय लागतात? 4-5 लागली इकून. ठीक आहे ठीक आहे. हे बघा मगापासून आम्ही टाकतोय, फक्त एक कुर्ली आपल्या चलीमध्ये लागली होती. नंतर लगातार आपल्याला 4 चिमूर लागली आणि इथेपर्यंत आपला त्या खाडीतल्या आल्या संपतात. फक्त 4 टाकल्या होत्या, 4 आल्यांमध्ये 4. बाकी आता तिकडे जाऊ फटाफट, आम्ही घाई करणार आहोत आणि इकडे लागतात मग इकडे फायदा उठवायचा. चला इकडे जाऊ, let's go. आता पुढे आहेत ना एकाच ठिकाणी म्हणजे 2 आले आहेत, तर दोघांना पाठवलेत पुढे. बघूया कोणाला लागतंय,
आहे ना अजून?
कोणच्या आलीत लागेल. हा हा आला आला आला, एकाला तरी आला. या ढेंगे आहे, ठीक आहे. साईज वर आहे, तुम्ही बघू शकताय.
माझ्या नशिबात ढेंगेच आहे वाटत.
हा भुऱ्याने मागाशी पण काढला होता, पण चांगल्या पद्धतीने आहे बघा ढेंगे.
दोन काढलं पुऱ्याने.
जरा असा दाखव, वर नको करू, हलू नको हलू नको, स्थिर स्टेबल ठेव.
मस्त आहे.
ढेंगे आहे तर पातेला राखलाय.
वरून धरतो डायरेक्ट त्याला.
आहे.
जर चावू दे,
नको, मी नाही धरत त्याला.
घे पिशवी घे, चल.
घे पिशवीत घे.
चल, नंतर दाखव एकदा.
चांगला ढेंगे लागला.
मस्त आहे बघ.
अच्छा अच्छा आहे. चेहरा बघू दे. आई खुश. टोपला लावला सनीसारखा.
काय सांग, झाले माझं.
सनीची आठवण आली, हात वरती जो टोपला लावलास ना तो आली फॉर्मला आजही.
आले फॉर्मला आहे.
मगाशी कुर्ली लागली ना, आता बघ लगेच. मगाशी मित्रांनो तुम्हाला सांगितलं होतं आपण 4 आल्या टाकल्या होत्या.
बस.
4 आल्यांमध्ये आपल्याला इथे 4 आल्या म्हणजे 4 चिमूर लागली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा आम्ही खाडीतनं आल्या वाढवल्या होत्या आणि सुरुवात केली ह्या पहिल्या आलेपासून. आणि पहिल्याच आलीमध्ये जिथे कुर्ली लागली होती तिथे आपल्याला पुन्हा एक आता ढेंग्या लागला. तर सुरुवात काय छोटा बिटा असला तरी घ्या आहे ना.
मस्त आहे, भरलेला आहे.
मग असं तू सांगत जा म्हणा लगेच.
हा भरले बघ, लाल बघ असलं वरती.
खाडीमध्ये बघा कसला लागलाय. मीडियम साईजचा चिंबोर आहे.
कुर्ली आहे.
हा कुर्ली म्हणजे भरलेली ती.
पूर्ण पूर्ण लाल आहे बघ.
होतंय ना सुरुवात. चला, जागा चांगल्या आहेत रे, पाणी पण भरलंय भरपूर.
आई वाटत मोठा आहे.
हे काय हाई कुर्ल्या का ढेंग्या आहे?
हे आता आला ढेंग्या.
नाही ढेंग्या ढेंग्या कसला ढेंग्या बघा भाई,
कुर्ली कुर्ली.
ढेंगे आहे बघ.
खुश बघ.
मी बोललो आलाच.
माझी आली होती ही.
मित्रांनो बघा कसला म्हणजे भरल्या. थोडा खाली दाखव कर, वरचं जरा क्लायमेट हे होते ना.
आली माझी होती ही.
जड लागली कसली आली ढेंगे बघ कसला आहे.
चालेल मित्रांनो, ढेंगे आहे आतमध्ये ठेवतोय, कारण आता ऊन वगैरे भरपूर पडलेलं आहे. याला कोण आता बोलू शकत नाही की पावसाळे दिवस आहेत.
आली माझी.
भले 2-3 ठिकाणं फिरून आलो आम्ही, पण आम्ही याच्यामध्ये सक्सेस आहोत, कारण आम्हाला इकडे चिंबोरी लागतात. असं वाटलं नव्हतं की आमच्या छोट्याशा खाडीमध्ये सुद्धा म्हणजे चिंबोरी लागतील. ज्या प्रकारे आम्ही बारामध्ये म्हणजे चिंबोरी दाखवतो त्या प्रकारे लागतात. सुरुवात चांगली आहे, अजून भरपूर आपल्याला आल्या उचलायच्या आहेत.
चला
तुम्ही फक्त बघत राहा. चला, सध्या ही जागा आहे ना एकदम भुयारी मार्ग, म्हणजे जागा अशी चांगलीच चॉईस करून टाकलेली आहे. प्रतीक बोलते याच्यात बोलते चिंबोरा लागतंय. जागा दिले कोणाला आली उचलाला तर बुऱ्याला. तर बुऱ्याचं बघूया नशीब काय आहे.
आला वाटत.
आला का? आला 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 आला.
बाबा झाली नुसती टाकली नुसती.
आधी चिंबोरा दाखव जागेवर.
ना बाबा बाबा.
कुर्ल्या का ढेंग्या आहे तो?
ढेंग्या ढेंग्या.
ढेंग्याचा तुझा मला वाटतं ढेंग्यांचा फॉर्म आहे की काय?
ढेंग्या आहे नुसतं आज. घे.
स्टेबल ठेव जरा, मला दाखवून दिला असतं बरं होईल. ठीक, चाक चल. बरे आहे, मीडियम साईज आहे, त्याच्यापेक्षा थोडा मोठा बोलले तरी काय हरकत नाही आहे, पण चांगलं आहे. बरं काय नाही जमत? अरे आलो आलो व्यवस्थित, फक्त गुतलाय कुठे ते बघ, पवानी गुतले याला एकदाचा.
हलवलो.
बाकी लागला हो जागव
चल ये.
बोललो ना माझं का
फॉर्म आहे आता. आहे बघ, आहे आला बारीक बारीक.
बरोबर.
घे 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 तो घे, चांगला आहे चिंबोर.
घेवाचं याला
घे घे, मग भरलेला असतं ना हे चिंबोरी बारकी.
मग दोन दोन घास जातील.
आहे बारीक तसं.
बरं आहे. चला सोरावा आपल्याला येईल तर माहिती. घे बुऱ्या धर, पिशकीन धर, दाब
ना.
दाब त्याला. हा आवल बघ इकडं.
अरे पुढे धर डायरेक्ट.
बुऱ्या काय धरत
घर काय.
पुढे काय धरतस?
चिंबोरा तो हाताने नाही बस. हा देव दादा याला एकदाचा काय झडप टाकली. वाघ काय पळेल वाघ. असू दे, चपलाई आहे बाकी, चपलाई बघितली बुऱ्याची काय ती. तर मित्रांनो तुम्ही आत्तापर्यंत बघितलं असाल की आपल्याला किती चिंबोरी लागली, आपण किती आल्या आणल्या होत्या, 17 आल्या आणल्या होत्या. त्यानंतर ही तिसरी उचलणी, आतापर्यंत 2 उचलण्या केल्या. चिंबोरी म्हणजे बऱ्यापैकी लागली आणि खार असल्या कारणाने काय आहे, तेरशी आहे पाण्याला, म्हणजे पूर्ण गदूल पाणी होता तो निव्वल झालेला आहे आणि ओटीसुद्धा फिरली. आता काय करतोय, तिसरी उचलणी डायरेक्ट गुंडलतच घेतोय आल्या. जर लागला आपल्याला एखाद दुसरा तर बघायला तर भेटेलच, नाहीतर आपण बघू आपल्या व्हिडिओचा नंतर आपण एंड करू. आणि आतापर्यंत जेवढी चिंबोरी लागली ते आपण तुम्हाला नंतर दाखवतो एंडिंगमध्ये. तर ठीक आहे, चला जाऊया, एकदाच गुंडलून घेतोय. सध्या मित्रांनो आपण चिंबोरी बघूया, भले थोडी का असे ना पण चिंबोरी बघण्यासारखी आहेत, म्हणजे भरलेली वगैरे आहेत सर्व.
चांगले साईज जे म्हणजे कुर्ल्या वगैरे तुम्ही बघितलं ना, म्हणजे मोठ्या मोठ्या कुर्ल्या आहेत आणि भरलेल्या कुर्ल्या आहेत. आणि ह्या सुद्धा लागल्यात कुठे तर आमच्या खाडीमध्ये जवळपासच्या. त्या गोष्टीचा म्हणजे एवढा विचार सुद्धा केला नव्हता. कसली वाटत बघा बघायला बरं हे जरा दाखव कुर्ल्या सगळी भरलेली आहेत. आता हे बघून सनीला राहवल नाही असं मला तर वाटतंय. ठीक आहे, जोपर्यंत आम्ही आल्या वगैरे थोड्याफार आल्या होत्या त्या गुंडलत होतो तोपर्यंत प्रत्येकाने काम बाकी मस्त चोख केला. आल्या वगैरे सगळं खाणं वगैरे होते ते काढून टाकलं. तर आता ठीक आहे, टाईमसुद्धा झालेला आहे. तर मित्रांनो आज तुम्ही या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघितलं असाल, कारण आपल्याला ज्या ठिकाणी अगोदर स्टार्टिंगमध्ये जायचं होतं तिथे थोडासा म्हणजे प्लॅन फिसकटला काही कारणास्तव. पण ठीक आहे, आमच्या जवळपासच्या उघडीजवळ आलो. इथे तुम्हाला गावसुद्धा म्हणजे थोडासा दिसेल नॉर्मल, जवळपासच आहे, एवढा अंतर काय लांब नाही आहे. आमचा खरप एरिया भगोली म्हणजे आमच्या सगळ्या गाव त्यांना माहितीच आहे. पण मित्रांनो इथे जर आम्ही आल्या टाकल्या ना तर असं वाटलं नव्हतं की ते चिंबोर लागतील, पण का का होईना त्या उघडीच्या चलेमध्ये पण लागल्या नाही, पण इकडे चिंबोरी लागली आम्हाला. भले थोडीशी असू द्या पण भरलेली चिंबोर लागली, याचं बरं वाटलं. म्हणजे आम्ही काय खाली आहात म्हणजे आम्ही काय जाणार नाही, प्रत्येकाला म्हणजे 4-4 5-5 चिंबोर लागलेले आहेत. तर ठीक आहे, ही आमची आजची तुम्हाला चिंबोरी कशी वाटली आणि चिंबोरी पकडण्यामागची आमची पद्धत काय होती याची तर एन्जॉय का आता आनंद याच्या पोटात राहावे ना. ठीक आहे, चला जातोय, ओके बाय बाय.
तू सुभाषला दे.
तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला आमची आजची चिंबोरी पकडण्याची म्हणजे पद्धत कशी वाटली आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेच जाऊ नका. तर आता निघतोय घरी, कारण तिथे चिमोऱ्यांचा आता वाटप चालू आहे, नाही तर माझीच दैना उडवतील. तर ठीक आहे, जातोय, ओके ठीक आहे, बाय बाय. तर मित्रांनो मला शेवटी शेवटी म्हणजे भीती होती ज्या गोष्टीची, खरी माझं बोलणं जिथं चालू होतं आणि तुम्हाला मी बोललो की चिंबोऱ्यांबद्दल माझे चांगलीच बोलू मारतील आणि यांनी माझी मारली, भले असू द्या, पण नाही नाही करून 15-16 चिंबोरी होती नाही प्रत्येकाला.
15.
मित्रांनो ही बघा मोठी मोठी आहेत, 5-5 6-6 म्हणजे चिंबोरी आलेले आहेत, पण यांनी चांगले घेतलेले आहेत म्हणजे कुर्ल्या वगैरे घेतल्या.
भुऱ्याने गेम केली सगळ्यांची.
लका लका लका.
मला टेन्शन आला आहे, आता नेक्स्ट टाईम मी यांची गेम करणार आणि 100% बुऱ्या.
कसा नेक्स्ट टाइम
बाबू बाबू तुला मी आणतो.
हां, पण आज बाकी बुऱ्याने गेम केली आमची, बुऱ्याने पण चांगली भेटली, बुऱ्याला कुर्ल्या वगैरे मस्त भेटल्या.
भुऱ्याने गेम केली बघ.
आणि प्रत्येक सर्वांचा माहीर म्हणजे मास्टर माइंड हो बोललं तर काही हरकत नाही.
भुऱ्याला कारवल्या देवाच्या आहेत ना. नाही गेम केली माझी.
चांगली मोठी कुर्ली यांनी उचलली आणि ती पूर्णपणे भरलेली आहे. ती आपल्या व्हिडिओमध्ये पहिले तुम्हाला दिसणारच आहे कसली कुर्ली आहे ती, पण असू द्या. ठीक आहे, चला ओके बाय बाय.